आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत solkadhi. सोलकडीमुळे पचनशक्ती सुधारण्यासाठी खूप मदत होते. तसेच मांसाहारासारखे अन्न, जड आणि चमचमीत पदार्थ खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास होऊ नये म्हणून solkadhi पिणं नक्कीच फायदेशीर ठरतं. तसेच जंतांची समस्या कमी करण्यास मदत करते आणि आपली रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास सुद्धा मदत होते. तर चला तर आज आपण बघूया सोलकडीची रेसिपी. सोलकडीसाठी आपण घेतलेला आहे एक नारळ, व्यवस्थित साफ करून तो फोडून आपण ना हे बघा, हे ना जे त्याचं जे चॉकलेटी कलरचं कवर असतं ना ते आपण काढून घेतलेलं आहे. हां, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आपण चार काळी मिरी घेतलेले आहे. इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर, जिरा पावडर, कोकम आगळ, पिंक कलर घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका घालू. त्यानंतर आपण घेतलेलं आहे मीठ. त्यानंतर आपण तीन चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. हां, आणि आम्ही थोडंसं आलं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून. चला आता पटकन कृती दाखवते. चला आता आपण काय केलंय, आपण ना मिक्सरचा जार घेतलाय. आता यामध्ये आपण ना खोबरं घालूया. आम्ही ना ते पूर्णपणे साफ करून घेतलंय. जर तुम्हाला नसेल साफ करायचं, तुम्ही डायरेक्ट घेतलात ना बारीक बारीक तुकडे करून तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपण घालूया चार काळी मिरी, त्यासोबत आपण घालूया आलं, लसूण आणि मिरची, चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत घालूया जिरा पावडर. तुमच्याकडे जिरा पावडर नसेल ना तर तुम्ही जिरं घातलात ना आपल्या जे घरात असतं तरी सुद्धा चालेल. आता ना आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. हे पहिला ग्राइंड करूया आणि मग आपण ह्याचं दूध काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण ना ह्याचं दूध काढून घेतलेलं आहे आणि ह्याचा जो चोथा असतो ना तो बाजूला करून घेतलेला आहे. आपल्याकडे जी गाळणी असते ना त्या गाळणीतून व्यवस्थित गाळून घ्यायचं, हे दूध बाजूला करून घ्यायचं. आता काय करायचं आहे, आपण त्यात घालूया कोकम आगळ. आणि यामध्ये मी एक थेंबच फक्त कलर घालते, जास्त नाही घालणार आहे.
हे मिक्स करूया आणि तुम्ही पाहू शकता आपली solkadhi तयार झालेली आहे. मग आवडली ना रेसिपी तुम्हाला सोलकडीची? मग नॉनव्हेजच्या दिवशी नक्की ट्राय करून बघा आणि सहपरिवार आनंद घ्या सोलकडीचा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.